नाव, आमदाराच्या भावाचं नाव दिलीप ठाकूर, एका ठिकाणी दिलीप ठाकूर तर दुसऱ्या ठिकाणी दिलीप सिंग ठाकूर. तसंच आमदाराचा दुसरा भाऊ आहे मुन्ना ठाकूर, एका ठिकाणी मुन्ना ठाकूर, दुसऱ्या ठिकाणी मुन्ना सिंग ठाकूर. अशा पद्धतीनं हे तर उदाहरण दिलं. अशा पद्धतीनं अनेक लोकांचे, भारतीय जनता पार्टीच्या लोकांचे नावं त्यांनी अशा पद्धतीने डबल त्यांनी डबल मतदान त्या निमित्तानं त्यांनी नोंद करून त्यांच्याकडनं मतदान करून घेतलं. या गणपती पराटकर आणि वनिता पराटकर हे सरपंच उपसरपंच भारतीय जनता पार्टीचे मध्य प्रदेशमध्ये आहे, लांघा गावचे. त्यांनी महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रात येऊन त्यांनी त्या त्या पद्धतीचं मतदान केलं. हे त्यांचं प्रमाणपत्र सरपंच आणि उपसरपंच असल्याबद्दलचं. आणि त्यांनी महाराष्ट्रात येऊन अशा पद्धतीने मतदान केले. व्होटिंग कार्ड, हे दोघांची व्होटिंग कार्ड आहे. आमच्या लो-, मत-, आमचे जे मतदार आहेत त्यांचे नाव कापले, आपल्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांचे नाव त्यामध्ये बाहेरच्या मतदारसंघातले सुद्धा आणून टाकलेत. मी आता मध्य बाहेरच्या राज्यातले म्हणत नाही, बाहेरच्या मतदारसंघातले सुद्धा आणून टाकलेत. म्हणजे इकडे मतदान करणार, इकडे मतदान करणार, म्हणजे इकडे मतदान करणार, इकडे मतदान करणार. डबल मतदान मोठ्या प्रमाणात आहे. झिरो नंबरचे घरं तर हजारो घरं आहे. वडिलांचं आडनाव बालपांडे, संजय बालपांडे, आणि मुलाचं नाव विनोद गणोरकर. आता वडिलांचं आणि मुलाचं आडनाव सारखंच राहणार ना, आडनाव सुद्धा बदल. अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात घोळ करण्यात आलेला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये तिथले संजय राऊत हे आमचे आमचे संभाव्य नगरपंचायतचे उमेदवार होते, त्यांचं नाव कापून टाकलं.
आपण बघतोय वोट चोरीचा मुद्दा सध्या राज्यात गाजतो आहे, देशात गाजतो आहे आणि विरोधी पक्ष जे आहेत आपण बघतोय की आक्रमक झाले वोट चोरीच्या मुद्द्याला घेऊन. मध्यंतरी आपण बघितलं की सत जो आपण सत्याचा मोर्चा देखील बघितला महाराष्ट्रामध्ये आणि आता महाराष्ट्रामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि याच मुद्द्यावर आपण बघतोय की विविध मतदारसंघातनं वोट चोरीच्या ज्या घटना आहेत, प्रकरण आहेत ते बाहेर जे आहेत विरोधक काढतायत. आज आपल्यासोबत अनिल देशमुख आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे वरिष्ठ नेता आहेत आणि त्यांनी देखील आपल्या मतदारसंघातला एक घोळ बाहेर काढलेला आहे, ज्यामध्ये अनेक असे विविध प्रकार बाहेर आलेले आहेत की मध्य प्रदेशातले देखील लोक महाराष्ट्रात येऊन मतदान करतायत, असा देखील एक प्रकार त्यांनी उघडकीस आणला आहे. सर, काय सांगाल, आपण घोळ आणलेला आहे, पस्तीस हजार मतदान जे आहे बोगस झालेलं आहे, काय सांगाल, काय पूर्ण म्हणजे प्रकरण आहे?
असं आहे की आपल्याला माहिती आहे की काल राहुल गांधी साहेबांनी कशा पद्धतीनं हरियाणामध्ये मतचोरी झाली याच्या बाबतीत सविस्तर प्रेझेंटेशन केलं. त्याच पद्धतीने त्यांनी मागे कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मतचोरी झाली याच्या बाबतीत सुद्धा प्रेझेंटेशन केलं.
आम्ही आमच्या काटोल मतदारसंघामध्ये, जो माझा मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी साठ लोकांना लावलं. तीन महिने सर्व लोक मतदार याद्यावर काटोल मतदारसंघाच्या काम करत होते आणि तीन महिने काम केल्यानंतर त्यांनी ज्या ज्या गोष्टी समोर आणल्या, पुढे आणल्या पुराव्यासहित, त्यामध्ये काटोलचे जे आमदार आहेत त्यांचा भाऊ, त्याचं नाव आहे दिलीप ठाकूर, त्याचं नाव, आमदाराच्या भावाचं नाव दिलीप ठाकूर, एका ठिकाणी दिलीप ठाकूर तर दुसऱ्या ठिकाणी दिलीप सिंग ठाकूर. तसंच आमदाराचा दुसरा भाऊ आहे मुन्ना ठाकूर, एका ठिकाणी मुन्ना ठाकूर, दुसऱ्या ठिकाणी मुन्ना सिंग ठाकूर. अशा पद्धतीनं हे तर उदाहरण दिलं. अशा पद्धतीनं अनेक लोकांचे, भारतीय जनता पार्टीच्या लोकांचे नावं त्यांनी अशा पद्धतीने डबल त्यांनी डबल मतदान त्या निमित्तानं त्यांनी नोंद करून त्यांच्याकडनं मतदान करून घेतलं, नंबर एक. त्याचबरोबर आमच्या मतदारसंघाला लागून मध्य प्रदेश आहे. मध्य प्रदेशचे सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस महाराष्ट्रामध्ये आणलेत आणि महाराष्ट्रामध्ये आणून त्यांच्याकडनं विधानसभेमध्ये मतदान करून घेतलं. उदाहरण द्यायचं झालं तर एक भारतीय जनता पार्टीच्या लांघा म्हणून मध्य प्रदेशमध्ये गाव आहे, लांघा म्हणून एक मध्य प्रदेशमध्ये गाव आहे, त्या ठिकाणी ज्या सरपंच आहे त्या सरपंचाचं नाव आहे भारतीय जनता पार्टीच्या वनिता पराटकर आणि त्यांचे पती आहे भारतीय जनता पार्टीचे, त्यांचे पती आहे गणपती पराटकर, हे उपसरपंच आहेत. या गणपती पराटकर आणि वनिता पराटकर हे सरपंच उपसरपंच भारतीय जनता पार्टीचे मध्य प्रदेशमध्ये आहे, लांघा गावचे. त्यांनी महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रात येऊन त्यांनी त्या त्या पद्धतीचं मतदान केलं. हे त्यांचं प्रमाणपत्र सरपंच आणि उपसरपंच असल्याबद्दलचं. आणि त्यांनी महाराष्ट्रात येऊन अशा पद्धतीने मतदान केले. व्होटिंग कार्ड, हे दोघांची व्होटिंग कार्ड आहे.
बरोबर. आपण ज्याप्रमाणे वोटिंग कार्ड दाखवत आहे, हे एवढी मोठी घोडचूक कशी काय पॉसिबल आहे, जे मतदान मध्य प्रदेशातही करतायत आणि महाराष्ट्रातही करतायत?
तेच तर आम्ही सांगतोय की हे लोक त्यांच्या तिकडे मध्य प्रदेशच्या जेव्हा निवडणुका होतात तिकडे तर करतातच, पण इकडे येऊन महाराष्ट्राची निवडणूक आहे का तर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मदत व्हायला पाहिजे का, तर मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं हे इकडे येऊन त्या निमित्तानं त्याची नोंद करतात, नाव नावं आणि मतदार यादीमध्ये आण नाव आणून त्या पद्धतीने त्यांच्याकडनं व्होटिंग कार्ड काढून मतदान करून घेतात. हे व्होटिंग कार्ड मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीनं अनेक प्रकारचे घोळ अनेक ठिकाणी आमच्या आमचे जे मतदार आहेत त्यांचे नाव कापले, आपल्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांचे नाव त्यामध्ये बाहेरच्या मतदारसंघातले सुद्धा आणून टाकलेत. मी आता मध्य बाहेरच्या राज्यातले म्हणत नाही, बाहेरच्या मतदारसंघातले सुद्धा आणून टाकलेत. म्हणजे इकडे मतदान करणार, इकडे मतदान करणार, डबल मतदान मोठ्या प्रमाणात आहे. झिरो नंबरचे घरं तर हजारो घर आहे की ज्या घराला झिरो नंबर आहे त्या ठिकाणी पंचवीस पंचवीस तीस तीस लोकांचं नाव त्या ठिकाणी नोंद झालेली आहे.
वडिलांचं आडनाव बालपांडे, संजय बालपांडे, आणि मुलाचं नाव विनोद गणोरकर. आता वडिलांचं आणि मुलाचं आडनाव सारखंच राहणार ना, आडनाव सुद्धा बदल. अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात घोळ करण्यात आलेला आहे. आमचे एक कोंढाळी जे आता गाव आहे आपल्या माझ्या मतदारसंघामध्ये, तिथले संजय राऊत हे यांचे आमचे संभाव्य नगरपंचायतचे उमेदवार होते, त्यांचं नाव कापून टाकलं, कारण की ते उभे नाही राहिले पाहिजे. आम्ही कलेक्टरकडे तक्रार केली, कलेक्टरनी चौकशी केल्यानंतर आदेश दिला आणि कलेक्टरचा हा आदेश आहे. आणि कलेक्टरनी सांगितलं की संजय राऊत कोंढाळी यांचं नाव जाणीवपूर्वक त्यांनी कोणत्याही प्रकारचा अर्ज न करता त्यांचं नाव कापलेलं आहे, हे हेतू पुरस्पर करण्यात आलेलं आहे आणि याची चौकशीसाठी त्यांनी कलेक्टरनी आमच्या तक्रारी आमची तक्रार केल्यानंतर त्यांनी हेतू पुरस्पर त्यांनी हे नाव कापलं सांगितलं आणि त्यांनी चौकशीसाठी पोलिसांना सांगितलं याची संपूर्ण चौकशी करा, हे कोणी केलं, काय केलं. अशा पद्धतीनं अनेकांची नाव, म्हणजे ज्याला आम्ही उमेदवार करणार होतो त्याचंच नाव कापून टाकलं. आता त्याची पोलीस चौकशी करतायत, हा कल कलेक्टरचा आदेश आहे. अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी या इलेक्शन या ठिकाणी मतदार याद्यामध्ये घोळ झालेला आहे, मत चोरी झालेली आहे. माझ्या मतदारसंघामध्ये, काटोल मतदारसंघामध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मत चोरी झाली आहे.
नक्कीच आपण ज्याप्रमाणे आता घोळ हे बाहेर काढलेले आहेत, याला घेऊन पुढे आपली काय भूमिका असणार आहे? आणि आता इलेक्शन जे आहेत त्या निवडणुका लागलेल्या आहेत, आचारसंहिता सुरू झालेली आहे. तुम्ही विरोधक म्हणून कुठेतरी कमी पडलात का, की सदोष जी मतदार यादी आहे त्या तयार करूनच मग पुढे निवडणुका घ्यावा, या इलेक्शन कमिशन समोर तुम्ही कमी पडलात का असं वाटते का? कुठेतरी प्रयत्न कमी पडले?
कसं आहे की आम्ही मुंबईला एक तारखेला एक नोव्हेंबरला दोन तीन लाखाचा मोर्चा काढला. त्यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे, आदरणीय राजजी ठाकरे, बाकी सर्व पक्षाचे नेते त्या ठिकाणी त्या मोर्चामध्ये उपस्थित होते आणि सर्वांनी हीच मागणी केली की या संपूर्ण याद्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीने घोळ केलेला आहे. निवडणुका जिंकणा जिंकायसाठी अशा पद्धतीने घोळ केल्यामुळे या संपूर्ण नावाच्या बाबतीत याची संपूर्ण तपासणी व्हावी, जे चुकीचे नाव आले आहेत ते दुरुस्त करावे आणि मग निवडणुका घ्याव्या, ही आमची मागणी होती. एक तारखेला तीन लाखाचा मोर्चा काढला मी मुंबईला, पण इलेक्शन कमिशननी भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली ते ऐकलं नाही.
पुढे आता काय भूमिका असणार आहे? इलेक्शन आहेत,
पुढे पाहू आता. सर्व नेते मंडळी आहेत महाविकास आघाडीची, सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे सर्व एकत्र बसून आम्ही निर्णय घेऊ काय.
तर आपण बघितलं की मोठा घोळ हा काटोल मतदारसंघातनं अनिल देशमुख यांनी समोर आणलेला आहे आणि इलेक्शन इलेक्शन जे आहे ते सुरू झालेले आहेत, इलेक्शनची आचारसंहिता सुरू झालेली आहे आणि हे बघण्यासारखं असणार आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता ही जी विरोधक आहेत यांची कशा प्रकारे भूमिका असणार आहे. क्षितिजा देशमुख, Lokmat, Nagpur.